नमस्कार मंडळी, Gavakadchyavata या यूट्यूबच्या माझ्या चॅनलमध्ये माझी शाळा माझी आठवण या विषयावर आज आपणाला भेटायला सौ वासंती देशपांडे मॅडम आलेले आहेत. नमस्कार मॅडम. माझी शाळा माझी आठवण ह्या सदरामध्ये आलेल्या मान्यवरांचा शाळेच्या आठवणी घ्यायचा प्रयत्न करत असतो. तर सौ वासंती देशपांडे, शिक्षण MA इतिहास, संगीत विशारद, अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय, अभिनव विद्यालय डोंबिवली येथे संस्कृत आणि मराठी व हिंदी या विषयांचे त्यांनी अध्यापन केले. गेली 25 वर्ष शास्त्रीय संगीताचे ते क्लासेस चालवतात. 2016 ते 2019 या काळात ज्येष्ठ नागरिक मंडळ MIDCच्या अध्यक्ष ते सध्या ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या विश्वस्त मंडळाच्या एक त्या सदस्य आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या शाळेच्या ज्या काही आठवणी आहेत त्या आपण उकलण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार. Gavakadchyavata या सदरामध्ये माझी शाळा माझी आठवण या विषयावर बोलण्यासाठी म्हणून जेव्हा श्री भरत मोळावडे यांचा फोन आला तेव्हा मला खरं तर खूप आनंद झाला, कारण माझी शाळा ही माझ्या अगदी मर्मबंधातली ठेव आहे. तिच्याबद्दल बोलायला मला खूप आवडतं, त्यामुळे त्या शाळेबद्दल आता बोलायला मिळेल याचा मला खूप आनंद झाला होता. माझं शिक्षण MA झालेलं आहे. इतिहास या विषयात मी MA केलेलं आहे. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाची संगीत विशारद ही पदवीसुद्धा मला मिळालेली आहे. डोंबिवलीच्या अभिनव विद्यालयामध्ये 12-13 वर्ष संस्कृत, हिंदी आणि मराठी हे विषय शिकवले आणि गेल्या 25 ते 30 वर्षापासून मी शास्त्रीय संगीताचे वर्ग माझ्या घरी चालवते. तर Gavakadchyavata या सदरामध्ये माझी शाळा माझी आठवण हा विषय जेव्हा श्री भरत मोळावडे यांनी सांगितला तेव्हा मला खूप आनंद झाला की मला माझी शाळा या विषयावर बोलायचं आहे, कारण मला माझी शाळा खरंच खूप आवडते आणि त्या शाळेवर बोलण्याची संधी मला अजून मिळाली नव्हती आणि ती संधी त्यांनी मला दिली, त्याबद्दल त्यांना खरोखर धन्यवाद. तर माझी शाळा म्हणजे मला माझ्या माहेरच्या गावी जायला पाहिजे. माझं माहेरचं गाव आहे मेहकर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे ते. छोटंसं गाव आहे. त्या गावातला बालाजी हा प्रसिद्ध आहे, बालाजीचे देऊळ हे प्रसिद्ध आहे, जर काही लोकांना माहीत असेल तर. तर त्या मेहकर गावामध्ये माझं सगळं शिक्षण झालेलं आहे.
मी तिसऱ्या वर्षापासून शाळेत जायला लागले, कारण मला शाळेची आवड होतीच. 2 वर्ष मी बालक मंदिरात शिकले आणि पहिली ते चौथी नगरपालिकेच्या प्रायमरी शाळेमध्ये शिकले. तर त्या आठवणी माझ्या फारशा नाही आहेत, पण जे पाचवी ते दहावी मी शिकले माध्यमिक शाळेमध्ये, त्या शाळेचं नाव आहे जिजामाता कन्याशाळा. ती शाळा अजूनही तिथे आहे. जिजामाता कन्याशाळा आहे ती, म्हणजे फक्त मुलींसाठी ती शाळा होती. त्याचं कारणही तसंच आहे की तो काळ असा होता की अशा लहान गावांमधून सरसकट मुलींना शाळेत पाठवायला जरा लोक विचार करायचे, कारण मुलं पण त्या शाळेत असायची, मग मुलांच्या बरोबरीने मुलींना कसं पाठवायचं वगैरे असा विचार होता. पण जेव्हा त्या संस्थेने मुलांच्या शाळेबरोबरच एक मुलींची शाळा पण सुरू केली, तेव्हा मग लोक त्या शाळेमध्ये मुलींना पाठवायला लागले. तर अशी ती जिजामाता कन्याशाळा सुरू झाली. त्या शाळेच्या उद्घाटनासाठी जिजामातेच्याच वंशातल्या सुमित्रा राजे भोसले या आल्या होत्या, हे विशेष. आणि ते गाव म्हणजे आमचं मेहकर एवढं लहान होतं की त्या शाळेच्या हेडमिस्ट्रेस पदासाठी एकही महिला ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट नव्हती. तर मग शेवटी असं ठरलं की माझ्या वडिलांनी तिथलं मुख्याध्यापकपद स्वीकारावं, कारण माझे वडील त्याच शाळेच्या बॉईज हायस्कूलमध्ये शिक्षक होते. आणि अशा प्रकारे ती शाळा सुरू झाली आणि त्याच शाळेमध्ये नंतर मी पाचवीमध्ये जायला लागले. वडीलच मुख्याध्यापक, त्यामुळे मला काही खोड्या करायला किंवा मस्ती करायला काही वाव नव्हता, किंवा अभ्यास न करता किंवा दांड्या मारायच्या शाळेला असा प्रकारच नव्हता, शक्यच नव्हतं ते. आणि माझा तसा स्वभावही नाही आहे. माझा स्वभाव आपला सरळ मार्गी, जे शिक्षकांनी सांगितलं ते करायचं आणि घरी यायचं. कारण आमच्या घरचीसुद्धा शिस्त होती. माझी आईसुद्धा त्या शाळेच्या बॉईज स्कूल मी जे म्हटलं त्या शाळेमध्ये शिक्षिका होती. तर त्यामुळे घरी पण शिक्षणाचंच वातावरण आणि शिस्त होतीच. त्यामुळे घरी आणि शाळेत दोन्हीकडे शिस्तीचं असल्यामुळे मी कधी शाळेमध्ये खोड्या केल्या नाहीत किंवा कोणाशी भांडणं केली नाहीत किंवा अभ्यास केला नाही वगैरे असं कधी झालं नाही. एक सरळ मार्गी आयुष्य मी त्या शाळेमध्ये जगले. आणि त्यावेळची परिस्थिती तशी होती, आजूबाजूच्या मुलीही तशाच होत्या की कोणी काय फारसं कारण दंगा मस्ती वगैरेला वावच नव्हता, कारण आमच्या ज्या शिक्षिका होत्या त्या पण खूप चांगल्या होत्या. वातावरण एकदम घरगुती होतं शाळेतलं. आमच्या शिक्षिका त्यांना सगळ्या मुलींची तर नावं माहितीच होती, पण त्यांच्या घरचं सगळं वातावरणही माहिती होतं. त्यांचे आई वडील ते काय करतात, भाऊ किती, कुठे राहतात, सगळ्यांना सगळं माहिती. त्यामुळे मुली पण अगदी घरच्यासारख्या शाळेत रमून जात होत्या. आणि शाळेत यायचं ते कसं, स्कूल बस वगैरे आजच्यासारखा हा प्रकारच नव्हता. सरळ घरातून निघायचं आणि चालत चालत शाळेत यायचं. मग ते घर कितीही लांब असो. तर आमचं घर 2 किलोमीटर लांब होतं शाळेपासून, गावाच्या बाहेरच होतं तसं. 2-2.5 किलोमीटर आम्ही रोज चालत यायचो आणि चालत घरी जायचो. आणि पावसाळ्यात तर गंमतच. आतासारखे रेनकोट वगैरे असा प्रकार नव्हता, पण आमच्या वडिलांनी आम्हाला रेनकोट घेतला होता. तसे बऱ्या प्रकारे प्रगत विचारांचे माझे वडील होते, रेनकोट घेतला होता. पण रस्त्यामध्ये चिखल एवढा असायचा, रस्ते काही डांबरी रस्ते वगैरे असं नव्हतं, लहान गाव ते, सगळा चिखल झालेला रस्त्यामध्ये. आणि मग रेनकोट घालून दप्तर घेऊन आम्ही चप्पल न घालता शाळेत जायचो. मग चिखल तुडवत पावसा पाण्यात असं शाळेत जायचो. आणि मग शाळेत गेल्यावर ते पाय धुवायचे शाळेमध्ये गेल्यावर, आणि मग वर्गात जाऊन बसायचं. अशी आमची पद्धत होती. आणि माझंच असं नाही, सगळीकडे तीच पद्धत, सगळ्या मुली तशाच. छत्री घेऊन यायची किंवा दोघी दोघी मिळून एक छत्री घ्यायच्या आणि असं शाळेत यायचं आणि वर्गात येऊन बसायचं. कुणाला काही वाटायचं नाही त्याच्यामध्ये. आणि डबा वगैरे हा तर प्रकार फारसा नव्हताच, कारण घरून जेवून यायचं. आणि ज्यांना घरी जेवायला मिळायचं नाही, म्हणजे ती वेळ नसायची जेवायची, मग त्या मुली दुपारच्या सुट्टीमध्ये जेवायला घरी जायच्या. म्हणजे हे एक विशेष की डबा तर नाहीच, उलट एक 1:30-1:45ला जी सुट्टी व्हायची, मधली सुट्टी, 11 ते 5 शाळा आणि 1:30-1:45ला सुट्टी व्हायची आणि 40 मिनटं सुट्टी असायची. तेवढ्या वेळात फटाफट घरी जाऊन जेवून भराभर त्या मुली यायच्या. म्हणजे हे पण एक विशेष की डबा वगैरे असा प्रकार नाही, आम्ही पण नाही डबा न्यायचा, घरी जाऊन जेवायचं. तर असा प्रकार होता. पण शाळेमध्ये शिक्षण अतिशय सुंदर, म्हणजे शिक्षिका कधी पाटा आजकाल पाटा टाकणं हा प्रकार आहे, तसं नाहीच. शिक्षिका पण मन लावून शिकवायच्या. आम्हाला कधी शिकवण्याची गरज वाटली नाही की दुसरीकडे जाऊन आम्ही शिकावं किंवा आणखी कोणाकडून काही शिकावं, असं नाही. इंग्रजीच्या बाई सगळं आमच्याकडून घोकून घ्यायच्या. धरणगावकर बाई होत्या त्या.
आणि गंमत म्हणजे त्या शाळेतल्या ज्या बाई होत्या दोघी तिघी, त्या माझ्या आईची मैत्रीणच होत्या. त्याच्यामुळे पण मला अगदी सावध राहावं लागायचं की शाळेतला अभ्यास पूर्ण झालाच पाहिजे, न होऊन सांगते कोणाला, घरी आईला रिपोर्ट जाईल ना, म्हणून सगळा अभ्यास करायचा. इंग्रजीच्या धरणगावकरबाई, गणिताला पण त्याच सुंदर शिकवायच्या की घरी गेल्यावर आम्हाला पुन्हा विचार करायची किंवा आता काय आता आठवत नाही वगैरे अशी वेळच यायची नाही. सगळा होमवर्क वगैरे केला की आमचं सगळं तयार असायचं. तर अशा प्रकारे सगळ्या हिंदीच्या हजारीबाई, त्या स्वतः हिंदी भाषिक होत्या आणि त्या मराठी पण खूप सुंदर बोलायच्या आणि त्यामुळे आमचा हिंदी विषय पण खूप छान झाला. तर अशा प्रकारे सगळ्या बाई पण म्हणजे शिक्षिका मन लावून शिकवायच्या, त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारे त्या शाळेमध्ये तयार झालो. आणि नुसतं शिक्षणच नाही तर इतरही पुष्कळ ॲक्टिव्हिटीज होत्या. आता आपण ॲक्टिव्हिटीज म्हणतो त्याला. तर खेळ हा पण आमच्या शाळेचा एक मुख्य विषय होता. खेळ पाचवीपासून आम्ही खेळायला सुरुवात केली. तर पाचवीमध्ये आम्हाला लंगडी शिकवायचे. मग ज्या एक 12-15 मुली जरा तयार झालेल्या दिसल्या की मग त्यांची एक टीम बनवायची, लंगडीची टीम, आणि मग ती तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर खेळायला पाठवायचं स्पर्धेला. तर अशा प्रत्येक वर्गाची एक एक टीम बनवायची. पाचवीची लंगडीची टीम, सहावीची लगोरीची टीम, सातवीची आणखी टेनिकॉईटची टीम, आठवीची बॅडमिंटनची टीम, अशा सगळ्या टीम आमच्या शिक्षिका तयार करायच्या. आणि त्याही उत्साहाने. स्पोर्ट्स टीचर म्हणून आधी काही वेगळे कोणी नव्हते, त्या आमच्या बाईच सगळं शिकवायच्या आणि आम्ही तसं तयार पण व्हायचो. आणि प्रत्येक वर्षी तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर स्पोर्ट्स व्हायचे आणि त्या सगळ्या स्पोर्ट्ससाठी आम्ही पार्टिसिपेट करायचो. प्रत्येक वर्गातला अर्धा वर्ग म्हणजे समजा 30 मुली असतील वर्गात, 15-20 मुली तरी त्यात असायच्या. तर अशा प्रकारे आम्ही खेळ पण शिकलो. आणखी ॲक्टिव्हिटीज म्हणजे जे ज्याला गॅदरिंग म्हणतात ते गॅदरिंग असायचं. त्यामध्ये डान्स, नाटक, आणखी काय काय गोष्टी असायच्या, त्या पण आमच्याकडून बसवून घ्यायच्या आणि तेही आम्ही करायचो. आणि एक प्रेरणा नावाचं हस्तलिखित आमच्या शाळेमध्ये विद्यार्थिनींसाठी होतं. म्हणजे बघा, त्या काळामध्ये सुद्धा फक्त मुलींसाठी एवढं सगळं तयार केलेलं होतं की प्रेरणा या मासिकामध्ये म्हणजे या हस्तलिखितामध्ये सगळ्यांनी लिहायचं असं आमच्या बाईंचा म्हणजे वर्ग शिक्षकांचा दंडकच असायचा. काहीतरी थोडंसं तरी लिहा, एखादा विनोद तरी लिहा, प्रवास वर्णन लिहा, एखादी कविता लिहा, काहीतरी लिहा. मग त्यानिमित्ताने आम्ही थोड्याशा चारोळ्या करायला शिकलो, थोडंसं प्रवास वर्णन लिहायला शिकलो, थोडीशी अशी कथा तयार करून गंमत म्हणून लिहायला शिकलो. असं आमच्यातले लेखनगुण पण विकसित झाले. आमच्या शाळेत एक आशा पंत नावाच्या शिक्षिका होत्या, त्या पण संगीत विशारद होत्या त्या काळात, आणि त्या आम्हाला अगदी हौसेने गाणे शिकवायच्या. प्रत्येक वर्गातून दोघी तिघी दोघी तिघी अशा गाण्यासाठी निवडायच्या आणि आम्ही गॅदरिंगचा एक भाग म्हणून गाणी पण म्हणायचो. आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिवशी झेंडावंदन व्हायचं आणि झेंडावंदनाच्या नंतर आम्ही देशभक्तीपर समूहगीतं म्हणायचो. तर त्यापैकी खूपशी समूहगीतं मला अजूनही पूर्ण आठवत आहेत. आणि मी ती आता मी ज्या शाळेमध्ये शिकवायला लागले, अभिनव विद्यालय, त्या शाळेमध्ये सुद्धा ती समूहगीतं मी शिकवलीत. आणि तीच समूहगीतं आता मी ज्येष्ठ नागरिक, आता रिटायर झाले, ज्येष्ठ नागरिक मंडळामध्ये आले, मग तिथेसुद्धा आमच्या ज्येष्ठ मंडळींकडून ती समूहगीतं मी अजूनही तयार करून घेते आणि आम्ही ती सादर करतो 26 जानेवारीला. तर अशी शाळेपासूनची ती समूहगीतं अजूनही मला आठवत आहेत. आणि त्या शिकवणाऱ्या त्या आशा पंतबाई त्यासुद्धा मला त्यानिमित्ताने आठवत आहेत. तर अशा प्रकारे अनेक ॲक्टिव्हिटीज आमच्याकडून करून घेतल्या जात. आणि आता सध्या चालू आहे की मुलांचा सर्वांगीण विकास वगैरे, तर त्या काळी मुलांचा सर्वांगीण विकास किंवा मुलींचा असा शब्दही न उच्चारता आमचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आमच्या शिक्षिका धडपडत होत्या. खरं म्हणजे तो काळ किती पूर्वीचा, 50 वर्षापूर्वीचा, पण तेव्हाही त्या शिक्षकांच्या किंवा माझ्या वडिलांच्या डोक्यामध्ये मुली म्हणजे फक्त <clears throat> घरच्या कामासाठी किंवा त्यांना स्वयंपाक पाणी आलं म्हणजे झालं, 4 अक्षरं आली म्हणजे झालं असं नाही, किंवा अक्षर ओळख आली, हिशेब करता आले, अजून काय लागतं मुलींना, असं समजण्याचा तो काळ होता. पण माझ्या वडिलांना हे मान्य नव्हतं. मुलं शिकतायत ना, मुलं पुढे जातायत ना, मग मुलींनी पण तेवढंच पुढे गेलं पाहिजे असं त्यांचं तत्त्व होतं. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या शाळेतल्या मुली जास्तीत जास्त कशा तयार होतील याच्याकडे पूर्ण लक्ष दिलं. आणि अशा तऱ्हेने आमचा सर्वांगीण विकास त्या शाळेतून होत गेला, घडत गेला असं मी म्हणू शकते. तर माझ्या वडिलांचं सगळ्याच विद्यार्थिनींकडे लक्ष असायचं की त्यांचा सर्वांगीण विकास होतोय की नाही, कारण मुलींना फक्त घरगुती विषयांचं शिक्षण देऊन उपयोग नाही, तर त्यांनी सगळ्याच विषयांमध्ये गती मिळवली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. तर मी तर त्यांची मुलगीच होते, माझ्या सगळ्या विकासाकडे त्यांचं लक्ष तर असणं स्वाभाविक होतं. त्यांनी मला संस्कृत शिकवलं. आमच्या शाळेमध्ये संस्कृत विषय नव्हता, पण त्यांनी मला घरी संस्कृत शिकवलं, संस्कृतच्या परीक्षा द्यायला लावल्या आणि त्यामुळे मी एवढी तयार झाले संस्कृत विषयामध्ये की मी अभिनव विद्यालयात लग्न झाल्यानंतर बऱ्याच वर्षांनी मी जेव्हा अभिनव विद्यालयामध्ये संस्कृत शिकवायला लागले तेव्हा मला दादांच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या शिकवण्याची आठवण येत होती की त्यांनी मला कसं तयार केलं. तसंच संगीत या विषयाबद्दलसुद्धा की त्यांना स्वतःला संगीताची खूप आवड होती. ते म्हणाले मला शिकायला मिळालं नाही लहानपणी, पण ते स्वतः बासरी आणि हार्मोनियम दोन्ही उत्तम वाजवत होते आणि त्यामुळे त्यांनी मला घरी संगीताची शिकवणी लावली आणि शिकायला लावलं संगीत. आणि तिथून माझा संगीताचा प्रवास सुरू झाला. मी कशी शिकते, काय शिकते, कितपत शिकते याच्याकडे त्यांचं बारीक लक्ष असायचं आणि माझ्याकडून गाणं म्हणून घेणं, नीट येईपर्यंत ते मी म्हणत राहणं याकडे त्यांचं खूप लक्ष होतं. कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा मी संगीत सोडलं नाही. कॉलेजचे इतर विषय असायचेच, पण तरीही संगीत हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय होता. मी गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा द्यायला सुरुवात केली. 5 परीक्षांपर्यंत मी लग्नाच्या आधी शिकले. कॉलेजमध्ये असतानासुद्धा मी परीक्षा दिल्या. तर कॉलेजसुद्धा आमचं त्याच संस्थेचं होतं आणि त्यामुळे तिथेसुद्धा तीच परिस्थिती की कॉलेजमध्ये जसं मोकळं वातावरण म्हणतात म्हणा तसं नसायचं. तर आमचे जे प्रिन्सिपॉल होते जोशी, ते सुद्धा माझ्या वडिलांचे मित्रच आणि त्यांचे पण काही खास नियम होते की आमचं कॉलेज म्हणजे दुसरी एक शाळाच होती. तिथे पसायदान व्हायचं सुरुवातीला की सगळे विद्यार्थी मिळून शाळेमध्ये त्या कॉलेजमध्ये पसायदान म्हणायचे आणि मग कॉलेजचे वर्ग सुरू व्हायचे. आणि सगळी मुलं शिस्तीने वागतायत की नाही याकडे त्यांचंही लक्ष असायचं. आणि मग कॉलेजमधल्या गाण्याच्या ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतील त्या सगळ्यांमध्ये मी भाग घ्यायचे आणि अशा तऱ्हेने माझा गायनकलेचाही विकास झाला कॉलेजमध्ये.
आणि जेव्हा कॉलेज संपलं, लग्न झालं आणि त्यानंतर मी मुंबईला आले. आणि मुंबईला आल्यावर एकदम मला असं वाटलं की आता झालं, संपलं, इथे माझं शिक्षणही संपलं आणि सगळंच संपलं, आता मी काय करणार. मी BA झाले होते आणि गाण्याच्या 5 परीक्षा दिल्या होत्या. मग मी त्यानंतर वेळ भरपूर होता माझ्याकडे आणि म्हणून मी असं ठरवलं की आपण पुढे शिकायचं. मग एकीकडे माझी गाण्याची पण तयारी सुरू झाली आणि दुसरीकडे MAची पण तयारी सुरू झाली. माझी आई इतिहास घेऊन MA झाली होती, तिने पण लग्नानंतरच सगळं शिक्षण तिचं पूर्ण केलं. तर तिचा आदर्श समोर ठेवून मी पण अभ्यासाला सुरुवात केली की आपणही MA व्हायचं इतिहास विषयात. आणि म्हणून अभ्यास करून, घरी अभ्यास करून मी MAच्या परीक्षा दिल्या दोन्ही, पहिल्या वर्षाची आणि दुसऱ्या वर्षाची, आणि MAची डिग्री मिळवली. आणि त्याचबरोबर संगीताचा अभ्यास सुरू केला आणि संगीतासाठी मला खूप चांगला एक मार्गदर्शन मिळालं इथे, शुभांगी जेरे म्हणून. त्यांनी माझ्याकडून सगळी तयारी करून घेतली. आता खूप वर्ष गेली होती मध्ये, 15 वर्ष गेली होती खरं म्हणजे. मी 5 परीक्षा दिल्या, त्यानंतर 15 वर्षांनी उपांत्य विशारद परीक्षेला बसले. पण त्यांनी, आमच्या मॅडमनी माझी खूप तयारी करून घेतली आणि व्यवस्थित, आणि मी संगीत विशारद होऊ शकले ती त्यांच्यामुळे आणि घरातल्या लोकांच्या सहकार्यामुळे. तर अशा प्रकारे लग्नानंतरही माझं शिक्षण सुरूच राहिलं, जरी शाळा कॉलेज संपलं तरी, कारण संगीत हा माझा खूप आवडता विषय, अगदी जवळचा, जिव्हाळ्याचा असा विषय आहे. तर तिथे समूहगीतं मी बसवली, हा माझा आवडता विषय होता. जे शाळा कॉलेजमध्ये असताना चालू होतं ते माझं संगीत अजूनही चालू आहे. आता मी विद्यार्थ्यांना तयार करते आहे, त्यांना परीक्षांना बसवते आहे. आणि विद्यार्थी म्हणजे फक्त त्यात छोटी मुलंच येतात असं नाही, तर मोठ्या मुली, कॉलेजमधल्या मुली आणि गृहिणी यांनासुद्धा त्यांची आवड असल्यामुळे मी संगीत शिकवते. तर असे मी 25 ते 30 वर्ष झाले माझे संगीताचे क्लासेस चालू आहेत आणि त्यातून अनेक विद्यार्थी घडले आहेत. त्यापैकी काही खूप मोठेही झाले आहेत. एक मधुरा घैसास नावाची मुलगी आहे, ती आता सुंदर कार्यक्रम करते आहे आणि तिचं गाणं मी मागच्या दिवाळी पहाटला ऐकलं. आमच्या संस्थेमध्ये तिचा दिवाळी पहाटचा कार्यक्रम झाला तेव्हा मी ऐकलं आणि तेव्हा मला अतिशय आनंद झाला की माझ्याकडे काही दिवस का होईना शिकलेली ही मुलगी आता एवढी मोठी झाली. मधुरा घैसासचं गाणं ऐकत असताना मला आठवलं की अभिनव विद्यालयातल्या मुलांना पण मी समूहगीतं शिकवली आणि त्यांना घेऊन आकाशवाणीवर गेले होते. त्या आकाशवाणीवर समूहगीताच्या स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये सुद्धा आमचा पहिला नंबर आला होता.
हे सगळं तिच्या गाण्याच्या वेळी मला आठवलं. तर अशा प्रकारे माझा शाळेपासूनचा आतापर्यंतचा प्रवास मी सांगितला, मला आठवेल तसा. तर आता मुलांना माझं एवढंच सांगणं आहे की मुलांनी फक्त शाळेतल्या ठराविक विषयातल्या अभ्यासामध्ये आपलं शिक्षण मर्यादित ठेवू नये. आता ठराविक विषय असतात, शाळेतले विषय केव्हाही ठराविकच असतात, पण त्या पलीकडे जाऊनही आपल्याला ज्या विषयांची आवड आहे त्या विषयांकडे त्यांनी पूर्ण लक्ष द्यावं. नाहीतर पुष्कळ वेळा असंही होतं, आणि मुलांनी आणि त्यांच्या पालकांनीसुद्धा. तर मी एक उदाहरण सांगते. माझ्याकडे एक मुलगा येत होता पेटी शिकायला आणि त्याचं पेटी अतिशय उत्तम पेटी वाजवत होता तो. तर त्याचं पेटी वादन त्या लोकांनी नववीमध्ये बंद केलं आणि तो हिरमुसला. आणि त्यानंतर तो माझ्याकडे संस्कृत शिकायला पण आला आणि प्रत्येक वेळेला तो मग संस्कृत शिकताना हळूच पेटीकडे बघत होता की मला वाजवायला मिळेल का. मला ते बघून वाईट वाटायचं. पण तर मग मी म्हटलं त्याला, अरे वाजव ना. तो नाही म्हणाला, माझ्या आईने नाही सांगितलं, आता पेटी बंद, माझ्या आईने पेटी माळ्यावर टाकून दिली आहे. तर मला ते ऐकून वाईट वाटलं. तर पालकांनाही माझी विनंती आहे की असं करू नका की मुलांना जे काही आवडतं, जो विषय आवडतो त्याच्यामध्ये शिकण्यासाठी त्यांना पूर्ण वाव द्या. आणि मुलांनीही फक्त शालेय विषयांपुरतं मर्यादित न राहता आपली आवड पूर्ण जोपासावी. आता त्यांना वाव आहे, पाहिजे ते करू शकतात, आता आईवडीलही प्रोत्साहन देतात. तर हे त्यांनी महत्त्वाचं लक्षात घ्यावं की नुसत्या शालेय विषयात किंवा ठराविक गोष्टींमध्ये बंदिस्त राहायचं नाही, तर आपली आवड जोपासायची आणि त्यालाही वेळ द्यायचा. श्री भरत मोळावदे यांच्या Gavakadchyavata या सदरामध्ये माझी शाळा माझी आठवण या विषयावर अनेक मान्यवरांची भाषणं किंवा त्यांचे विचार तुम्ही ऐकले असतीलच. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना विनंती आहे की तुम्ही त्यांच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हे विचारही आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.